मी विश्वजित, News Uncut च्या स्पोर्ट्स अपडेटमध्ये आपलं स्वागत. जाणून घेऊयात क्रीडा विश्वातील काही महत्त्वाच्या घडामोडी. Rohit Sharma खेळाडू म्हणून खूप जाड असून त्याला वजन कमी करण्याची गरज आहे, तसेच तो भारताचा आतापर्यंतचा सर्वात वाईट कर्णधार आहे, असं संतापजनक विधान काँग्रेस प्रवक्त्या Shama Mohamed यांनी केलंय. Rohit Sharma हा जागतिक दर्जाचा क्रिकेटपटू आहे, अशी एक पोस्ट अब्दुल गफ्फार नामक युजरनं केली होती. या पोस्टला उत्तर देताना Shama Mohamed यांनी रोहितवर निशाणा साधलाय. रोहित शर्मामध्ये जागतिक दर्जाचं असं काय आहे, त्याला नशिबानं कर्णधार पदाची संधी मिळाली, अशी टीका त्यांनी केली. काल दुबई येथे खेळवण्यात आलेल्या भारत विरुद्ध न्यूझीलंड सामन्यात अनोखा प्रकार पाहायला मिळाला. न्यूझीलंडचा दिग्गज खेळाडू केन विल्यमसन 81 धावांवर नाबाद खेळत होता. मात्र अक्षर पटेल फलंदाजी करण्यासाठी आला आणि शेवटच्या चेंडूवर विल्यमसनला बाद केलं. या विकेटच्या आनंदात विराट कोहली थेट अक्षर पटेलच्या पाया पडलाय. याचा व्हिडिओ समाज माध्यमांवर आता सध्या चांगलाच व्हायरल होतोय. श्रेयस अय्यरची 79 धावांची खेळी, वरुण चक्रवर्तीच्या 5 विकेट्स आणि फिरकीपटूंच्या शानदार गोलंदाजीच्या जोरावर भारतानं न्यूझीलंडला नमवत 44 धावांनी एक मोठा विजय मिळवला. दुबई येथे खेळल्या गेलेल्या सामन्यात भारतीय संघानं न्यूझीलंड संघासमोर 250 धावांचं लक्ष्य ठेवलं होतं. या धावांचा पाठलाग करताना न्यूझीलंडचा संघ 205 धावांवर बाद झाला. आता भारत आणि ऑस्ट्रेलिया यांच्यात उद्या सेमीफायनलचा सामना रंगणार आहे. ऑस्ट्रेलियासोबतचा सामना चांगला होणार असून ऑस्ट्रेलियाचा ICC स्पर्धांमध्ये चांगली कामगिरी करण्याचा इतिहास आहे, असं वक्तव्य रोहित शर्मानं केलंय. सामन्याच्या दिवशी आम्हाला मैदानावरील सर्वच गोष्टींमध्ये अचूक असावं लागणार आहे. आम्हाला आशा आहे की येणाऱ्या त्या सामन्याचा निकालसुद्धा आम्ही आमच्या बाजूने वळवून घेऊ, असा विश्वास रोहित शर्मानं व्यक्त केला आहे. कर्णधार करुण नायरच्या दणदणीत शतकाच्या बळावर विदर्भानं तिसऱ्यांदा रणजी करंडक स्पर्धेच्या जेतेपदावर नाव कोरलंय. संपूर्ण हंगामात अपराजित राहत विदर्भानं जेतेपदाचे खरे दावेदार असल्याचं सिद्ध केलंय. अंतिम लढतीच्या शेवटच्या दिवशी विदर्भानं 4 बाद 249 वरून पुढे खेळायला सुरुवात केली. विदर्भानं नियमित अंतरात विकेट्स गमावल्या, पण धावाही केल्या आणि आघाडी वाढवत नेली. यामुळं सामना केरळच्या विजयाच्या शक्यता मावळत गेल्यात. ICC ChampionsTrophy ही एक महत्त्वाची स्पर्धा मानली जाते. आता भारत आणि ऑस्ट्रेलिया यांच्यातील सेमीफायनलच्या सामन्याची उत्सुकता सर्वांना लागलेली. हा सामना आता मंगळवारी म्हणजेच 4 मार्चला दुबईच्याच मैदानावर होणार आहे. सेमीफायनलचा टॉस भारतीय वेळेनुसार दुपारी 2 वाजता होणार आहे. हा सामना जिंकून अंतिम फेरीत कोण पोहोचतंय याकडे आता सर्वांचंच लक्ष असणार आहे.
ChampionsTrophy स्पर्धेतील भारत आणि न्यूझीलंड साखळी फेरीतील अखेरच्या सामन्यात वरुण चक्रवर्तीनं जोरदार कामगिरी केली. 250 धावांचा पाठलाग करणाऱ्या न्यूझीलंड विरुद्ध 5 विकेट्स घेत वरुणनं ChampionsTrophy स्पर्धेतील पदार्पणाच्या खास विक्रमाला गवसणी घातली. ChampionsTrophy स्पर्धेच्या एका सामन्यात 5 विकेट्स घेत वरुण चक्रवर्तीनं भारताचा तिसरा गोलंदाज होण्याचा विक्रम आपल्या नावावर केलाय. याआधी रवींद्र जडेजा आणि मोहम्मद शमी या दोघांनी अशी कामगिरी करून दाखवली होती. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या राज्याभिषेकाला 350 वर्ष आणि पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या 300व्या जयंतीचं औचित्य साधत पारंपरिक खेळांना प्रोत्साहन देण्याच्या उद्देशानं महाकुंभ स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय. कौशल्य विकास, रोजगार आणि नाविन्यता मंत्री मंगलप्रभात लोढा यांच्या संकल्पनेतून या महाकुंभ स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय. या बातमीसह स्पोर्ट्स अपडेटमध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा News Uncut.